झालं को हो। का कोथिंबीर काढू हा आत्या पोरेल झोपे लावलं का हो खाऊ घातलं आणि झोपवलं तिला बरं तुला एक विचारायचं होतं काय आता मुलगी तीन वर्षाची झाली हा आता पुढचं काय मला असं वाटतं मुलगा असावा आत्या तुम्हाला माहितीये की मागच्या वेळेस कसं झालं होतं सगळी गळून पडली होती मी कमजोरी किती आली होती अगं ते झालं खरं पण वंशाला दिवा नको का अहो पण आता परत तसं करायचं म्हटल्यावर हा तेच घाबरते मी नको आता आहे ना तेवढं बस झालं ए बाई तुझं ते राहू दे ते मला नको सांगू आहो अंशाला दिवा म्हणते पण आपल्याला माहीत असतं का मुलगा होणार आहे मुलगी होणार आहे अजून रिस्क घ्यायची आणि काही जीवाचं बरं वाईट झालं म्हणजे अगं बाई आपल्या इथं शेजारी पाजारी सगळ्यांना मुलं आहेत असं काय करतो तू येड्यावानी ते लोकाचं तर जाऊ दे पण मला माझं तुला सांगायचं ती पूर्गी असे जाईन भुरु उडून लोकांच्या घरी अहो पण आहे ना आपल्याकडे एक तेवढंच बस झालं मी तर वाज नाही ना आता ना। तुला वाज त्याचं मी बोलले का मी पुढच बोलले अहो तुम्ही म्हणताय लोकांच्या घरी पोर ये पोर आहेत आणि मग काय चुकीचं बोलले मी तुला सांग बरं अहो मला नको वाटत आता परत ये बाई तुला नको वाटतं ते काय सांगू नको मी तुला सांगितलं म्हणजे सांगितलं तू त्या गोष्टी विचार कर आता तुम्ही नाही समजून घेणार तर कोण समजणार सांगा बरं काय चाललंय सासू सुना काय चालायच रोजच आपलं काय म्हणतो तिला काय म्हणते तिला आता पुढचं काही पोरग नको का नातू नको का पहिलंच आणि तुला परत दुसरं पाहिजे का काय नाही पहिली पोरगी तुला माहिती आहे ना पहिले बाळांपर्यंत वास ला ते लीकरू परत तिचा जीव धोक्यात घालणार आहे का तू वंशाचा दिवा पाहिजे तुला पहिल्या बायांना किती होत होते धोक्यातच जात होते का तू विसरली का दवाखान्यात काय हाल झाली तिचे हो ते राहू द्या तुमचं मला नका सांगू अहो आता समजून घ्या ना चांगलं असतं ना सगळं तर काहीच हरकत नव्हती मला ए बघ मी सांगितलं ते सांगितलं मला बाकीचं काय ऐकायचं नाही नाही म्हणजे नाही जीव काय तिचं उगेडवणी करू नको पोरग काय पोरगी काय आहे बोलण्यापुरतं असतं पोरगी काय पोरग काय बोलायला सगळेच म्हणतात पोरगीच पाहिजे आणि पोरग नको आणि पोरग कुठं सांभाळत आहे पण शेवटी काय पोराजवळ राहावं लागतंय आणि पोरग मोठ केलं पियाला लागलं काही उद्योग करायला लागलो मग काय करशील पोरांचं तरी काय घेऊन बसलो तू भविष्यात काय करते तर काही नाही तेच लयक जीव लावायचा आहे तुझी इच्छा आहे ना तिची शारीरिक स्थिती थोडीशी मजबूत दे तिचा एक तर बी पिलो होतो मग पाहूत ना एक दोन होती म्हातारी आली काय तुम्ही का बसा बर बाई वर्षाने कवाय ना पण विचार कर हेच मला सांगायचं हा समंजस पणा मग बरोबर होय मला बरं वाटलं ना आणि खरंच वाटलं की आपण आता करू शकतो तुम्ही नाही नाही म्हणणार पण तब्येत तरी ठीक होऊ द्या आधी बरं बाई काळजी घे तब्येत चांगली कर आणि पहिलं ते पोरग दे बाकीच लय झालं आता सारखं ते जमा गा असं धुसफूस धुसफूस दु नको करू पोरग पाहिजे पोरग पाहिजे झुसपूस नाही करी जे आहे ना ते सत्य परिस्थिती ते सांगते मी आता होईल सगळं ठीक चला कोथिंबीर पण घेतली मी चला चल। काम करू लागायचं तर पोरग पाहिजे हे पाहिजे